नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूयात कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथील आजचे म्हणजे दिनांक 31 ऑगस्ट 2024चे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज सोलापूर येथे एकूण 150 कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपर लॉटला 4100 रुपयांपासून 4200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर सुपर गोळा साईज कांदा 3800 रुपयांपासून 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. मोठ्या कांद्याला 3600 रुपयांपासून 3700 रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. मुक्कल साईज कांदे 3400 रुपयांपासून 3500 रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तर मीडियम साईज कांदा 3200 रुपयांपासून 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. गोल्टा कांद्याला 2900 रुपयांपासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत भाव मिळाला आहे. गोल्टी कांदा 2600 रुपयांपासून 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे आणि चिंगळी कांदे 2300 रुपयांपासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.